शिरोळ भाजप ताराराणी आघाडीचा प्रचार शुभारंभ जल्लोषात. प्रभाग क्रमांक 8 व 9 मध्ये प्रमोद व भाग्यश्री लडगे यांच्या प्रचारासाठी भव्य पदयात्रा. आमदार अशोक माने यांच्या हस्ते प्रचाराचा श्रीगणेशा. शिरोळ नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप ताराराणी आघाडीने आपली ताकद दाखवत जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक 8 मधून उमेदवार प्रमोद लडगे आणि प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवार भाग्यश्री लडगे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आमदार अशोक माने यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी दोन्ही प्रभागातून भव्य पदयात्रा काढण्यात आली असून संपूर्ण परिसर घोषणाबाजीने दुमदुमून गेला होता. या पदयात्रेत भाजप ताराराणी आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शेकडो नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि जय भवानी जय शिवाजी, कमळ फुलणारच अशा घोषणांनी वातावरण पूर्णपणे निवडणूकमय झाले होते. नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे संपूर्ण परिसरात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. प्रभाग क्रमांक 8 मधून प्रमोद लडगे तर प्रभाग क्रमांक 9 मधून भाग्यश्री लडगे हे दोघेही भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी दोघाही उमेदवारांना नागरिकांकडून भरभरून प्रतिसाद मिळत असून अनेक ठिकाणी नागरिकांनी स्वतःहून पुढे येत त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रमोद लडगे आणि भाग्यश्री लडगे या पती पत्नी जोडीने प्रचारात आघाडी घेतली असून घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला जात आहे. नागरिकांच्या समस्या, मागण्या जाणून घेत त्यावर उपाययोजना करण्याचे आश्वासन उमेदवारांच्याकडून देण्यात येत आहे. प्रचारादरम्यान महिलांचा तसेच तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग विशेष लक्षवेधी ठरत आहे.